हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे फुटाण्याचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: फुटाणे, गूळ, काजू, बदाम, वेलची आणि तूप. हे आपल्याला गॅस न पेटवता सगळं बनवून घ्यायचं आहे. फक्त हे सगळं मिक्सरला दळून घेणार आणि थोडंसं तूप घालून लाडू वळून घेणार. आता मी चणे आणि गूळ याची मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम थोडेसे कुटून घ्यायचे, अर्धवट कुटायचे, जास्ती नाही कुटायचे. तर आता मी ते कुटून घेते. आता याच्यामध्ये मी काजू बदाम कुटून घातला, तूप गरम करून घेतलं. आता हे मिक्स करून घेऊया आणि याचे लाडू वळूया. फुटाण्याचे लाडू अवश्य करा आणि खावा. याच्यामध्ये कॅल्शियम असतं. रक्तवाढीसाठी उत्तम रेसिपी आहे. डॉक्टर सुद्धा चणे खायला सांगतात. चणे म्हणजे भाजलेले हरभरे असतात, जे मीठ लावून भाजतात. दुकानात ते मिळतात किंवा कोणत्याही स्टोअरमध्ये मिळतात फुटाणे. तर मी आता फुटाण्याचे लाडू बनवते. आता मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. हे लाडू बनवण्यासाठी गॅसची गरज लागत नाही. तूप फक्त थोडं पातळ असावं. लगेच पटकन 10 मिनिटात होतात आणि पौष्टिक असतात. कॅल्शियमचं प्रमाण असतं कॅल्शियमचं, त्यामुळे बनवा, अवश्य बनवा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.